संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर शिवारामध्ये असलेल्या भोरमळा या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये प्राजक्ता तेजस मध्ये वय साडेतीन वर्ष ही चिमुकली जागीच ठार झाली. ही घटना रविवारी चोवीस फेब्रुवारीला रात्री साडेसातच्या सुमारास घडली. भोरमळा या ठिकाणी प्रताप भोर यांच्याकडे तेजस मध्ये हे वाट्यानं शेती करत होते. रविवारी संध्याकाळी मध्ये हे टोमॅटोच्या शेतामध्ये काम करत होते. त्यावेळी त्यांच्या तीन मुली त्या ठिकाणी खेळत होत्या. अचानक दबा धरून बसलेल्या बिबट्यानं चिमुकल्या प्राजक्ताला ऊसाच्या शेतामध्ये ओढत नेलं. यामध्ये प्राजक्ता ठार झाली. तर घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अंबादास भुसारे, पोलीस कॉन्स्टेबल विशाल करपे, किशोर लाड, संतोष फड आदी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तरीही बिबट्याचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. शेवटी पोलीसही ऊसाच्या शेतामध्ये घुसले. त्याच दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल विशाल करपे यांनी जोरानं आरडाओरडा करत चिमुकल्या प्राजक्ताला ऊसाच्या शेतातून बाहेर काढलं. त्यानंतर एका खासगी गाडीमधून जखमी अवस्थेत प्राजक्ताला आळेफाटा येथील दवाखान्यामध्ये नेण्यात आलं. मात्र त्या अगोदरच प्राजक्ताची प्राणज्योत मालवली होती. तर या ऊसाच्या शेताजवळ बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागानं पिंजराही लावलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.